तर नमस्कार मित्रांनो, आपल्या या ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. आज स्पेशल ब्लॉग होणार आहे. कोणावर होणार आहे ग?
अनुराधा पाटील.
अनुराधा पाटील स्पेशल ब्लॉग होणार आहे.
आणि युवांचा बर्थडे पण असेल.
पूर्ण कर्जबाजारी झाली तरी चालेल, पण घेऊन टाकली पाहिजे.
गाडी.
फायनली गाडी घेतलेली आहे. तर गाईस खूप मेहनत केले गाडी घेण्यासाठी आणि गाडी घेणं म्हणजे खूप मोठं स्वप्न असतं, जे शेवटी तिचं पूर्ण झालंय. तिचं पूर्ण झालंय, पुढच्या वर्षी माझं होईल. तर आपण आले होते मारुती सुझुकी नेक्सामध्ये आणि हीच ती व्हाईट साडी घातलेली बाई. तर इथं पीएम पण आले रील काढण्यासाठी.
नाही नाही, डायरेक्ट पंधरा हजार रुपये देऊन टाका, कारण की
मग झालं का स्वप्न पूर्ण?
मस्त झालं स्वप्न पूर्ण.
मग तुझे हप्ते मी फेडीन आता का गाडीचे?
मग आपल्या पंचवीस पूर्ण पोहोचतील ना.
अरे वा, म्हणजे पूर्ण तयारी केली होती का एकदम?
सांगतो
सगळं रात्री गेले तिकडं आर्ट आर्ट बाय पूर्वा.
सरप्राईज सगळ्यांना दिलेलं आहे. रात्री गेले का? पूर्वाने बनवलंय, ठीक आहे, सांगितलं लिहायचं लिहायचं. तर सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन.
इथलं करलं.
मी दुसरं लावते.
आणि युवांश कुठं आहे? आतमध्ये. युवांशचा बर्थडे म्हणून आज गाडी घ्यायला घेतली. पीएम पीएम आलेला आहे. पीएम आपली आज रील काढणार आहे अनुशी. मग कशी आहेस?
आणि कोलॅबरेशन त्याला करा, मेन्शन करा आणि त्याला सांगा कोणाला जर काढायचं असेल तर पीएम ला नक्की टॅग कर.
हा ए तू तुझे ऍड कर रे.
काय
काय करतोस काम?
काय पूर्ण डीओपी करतो. कोणाला सॉन्ग बनवायचे असतील, सिनेमॅटिक व्हिडिओ, पूर्ण एकदम रील पण. आता रीलच बनवायचे आज. जर तुम्हाला पण करायचे असतील रील, सिनेमॅटिक व्हिडिओ, सॉन्ग वगैरे, तर माझ्याशी संपर्क साधा.
तू असा बोलतो का धमकीच देतोयस काम नाही?
नाही नाही, व्यवस्थित.
एवढं रफ बोलतोय का धमकीच देतोय? तर चला, सगळेजण जमलेत अनुच्या घरातले. कार्तिक पण आज आलेला आहे आणि जाऊ आतमध्ये.
मम्मीने बांगड्या केल्या मला.
हा कॉफीचा वास येतो.
तर गाई मस्त गारगार वाटत
कॉफी इथे ठेवले काय? गार गार वाटतं. कॉफी ठेवलेली आहे. सगळी फॅमिली जमलेली आहे इथं. हे बाजू बाजू. Happy birthday to you, happy birthday. Gift आता नंतर देऊ आम्ही तुला. गाडी कुठे तुझी? गाडी तुझी गाडी कुठे आहे? कुठे आहे गाडी? कुठे आहे गाडी? हा ही बघ. आता ती खोलणार आहे ना? कोण खोलणार? तू खोलणार आहे? तू खोलणार गाडी? गाडी कोण चालवणार? हा <laughs> तर युवांश चालवणार आहे गाडी. तर ही आहे अनुची गाडी, हीच आहे. बघा सासू सुनेचं प्रेम, किती सासूचं प्रेम आहे बघा सुनेवरती. लगेच वरती खाली लाव, वरती लाव तर लगेच सुनेने सांगितलं खाली लाव. एवढे लाड कोणचे होईल का?
मग एकच आहे ना, मग तरी लाड करायचे सुनेचे. शोरूम तर एकदमच भारी आहे. सगळे जमा. आता पहिले पूजा होईल, मग युवांशचा बर्थडे होईल, त्यानंतर मग गाडी ओपनिंग. काय बोला रे तू? कॉफी अख्ख्या गावाला, अख्खा गावाले <laughs> किती कॉफी पाहिजे विचारतो तो.
पहिले दहा आणू दे, मग नंतर जर लागल्यास तर मावल्या.
हा, एवढी माणसं तुम्ही बघितली नसेल कधी ना? जास्त येतात का? हे फोन लाव मग जरा आपल्या सगळ्या युट्यूब वाल्यांना.
मग अजून येतोय ना.
येतात अजून. अख्खा शोरूम भरले इथं एक गाडी घेण्यासाठी. ए तुझी मम्मी नाही आली का? मग बोलायचं ना मम्मीला पण. तिकडं आहे का? बस.
या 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 या, कॅमेऱ्यात बघू नका कोणी.
येशील का? येशील का माझी?
युवांश
ए व्यान युवांश,
हे असे
ए थांब थांब, उभा कर उभा कर उभा कर बाबा, उभा राहा, असं कर.
असा असा आहे बघ, असा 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 आहे बघ.
मागं नको मागं.
ओके ओके ए ओके ओके ए ओके ओके
हा, ओके कर, ओके कर, ओके कर त्यांना, ओके.
असा हात कर हात.
चला बोलो बाबा, चला.
त्याच्यामध्ये तुझे व्हिडिओज घेऊ ना घंटे, यामध्ये व्हिडिओज घेऊ ना.
One two three.
माप चावी दे.
चला एक त्याला चावी द्या.
Thank you बोल. केक आणा, केक आता.
नाही, चावीवाला माणूस.
एक मिनिट साईड मम्मी, एक मिनिट साईड. स्माईल स्माईल, चावी दाखव, चावी दाखव.
गाडी कोणाची? ही गाडी कोणाची? गाडी ही गाडी.
सर्व सर्व साखर टाकून द्या. ओम भूर्भुवस्सं तस्य विदुवर्धन भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् स्वाहा. ओम ह्रूं झूं सः ओम हौ भू भू ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. वीर की जय, शक्ती की जय, शक्ती की जय, हनुमान की जय, पंच की जय, पंच.
आता गाडीची पूजा छान प्रकारे चालू आहे. प्रत्येक टायरवर टायरची पूजा केली. खरं तर अशी पूजा झाली पाहिजे. हे बघा, मी आली का रे?
शिवशंकर शंभो शंकर श्री स्वामी समर्थ कृपा कर दया कर श्री हरि शंभो श्री हरि शंभो श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री कृष्ण रूपी भगवंता श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर.
हा तिथं, हा तिथं पाय.
असे
पाय पकडून
असे हात लावायचे असे नाही
बाबू दोन्ही हात ठेवायचे. हे बा असे हात ठेवायचे, असे हात ठेव.
असा हात हे करा.
हात मार.
लांब बोट कर, कर लांब बोट.
असं कर. दाबा.
दाब आता.
अंगठा दाब, अंगठा दोन्ही अंगठा दाब.
श्री स्वामी
उठले ना?
हा, उठले ना. दाबू दे जरा.
श्री भगवंत श्री कृष्ण भगवंताय नमः. मग पाय घे.
छान, मस्त मस्त उठलेत. आता पाय.
इथे घे. दोन्ही पाय घे. ओम श्री हरि वासुदेव हरि श्री कृष्ण भगवंताय नमः. ओम श्री हरि श्री कृष्ण भगवान
पाय टेको बाबू.
श्री कृष्ण भगवंत हरि मुरारी नाथ नारायण वासुदेव हरि श्री हरि श्री हरि श्री गोपाल श्री
हुशार आहे पोरगा. पोरगा एकदम हुशार आहे. हा जय.
श्री कृष्ण भगवान की श्री कृष्ण भगवान की
जय. जय. अय्या अय्या.
आता काय करा तुम्ही शूटिंग करा. मग लाल लाल
बस बस बस, नको याला मारू. हे टोपाल नको लावू हा का?
बस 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 बस. ए आता येऊन
भरवल नको तू.
हे कोण काढतंय? तर अशाच प्रकारे गाडी आलेली आहे आणि गाडीचं स्वप्न अनुराधाचं पूर्ण झालंय. ते तिच्या डोळ्यांमधून दिसतंय. किती मेहनत घेतली, शेवटी फळ भेटलेलं आहे आणि खूप छान वाटतंय गाडी आल्याबद्दल. तर आता गाडी चालू होऊन सुरुवात होणार आहे. अरे कष्ट काय असतात ते बघा. डोळ्यातले गाडी घेतली लोक खुश होतात, पैसे उडवतात, पण इथे डोळ्यातनं पाणी निघालंय कारण खूप मेहनत झाले.
अजून कोण लढले का
खूप जण लोक बोलली होती आणि आज त्याचं स्वप्न आज तिचं पूर्ण झालेलं आहे.
अजून कोण लढले का सांगा.
नाही नाही, ते रडण्याचं कारण माहितीये, कारण स्वप्न पूर्ण, भरपूर लोक बोलायची.
माझं स्वप्न पूर्ण मी झोपल्या होता.
हा हा का,
मग रातचे स्वप्न बघतो ना मी.
शेवटी झाली गाडी आली.
चला या तुम्ही या. तू ए बा.